एक. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत. एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. दोन. जानवे सोडवून मोकळे आणि ओले करून पूजेसाठी तयार ठेवावे. तीन. घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्यांचं औक्षण करा. चार. गणेश स्थापना स्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. पाच. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करू शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. सहा. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. सात. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. आठ. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर दाणे ठेवावी. नऊ. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. दहा. विघ्नहर्त्यासमोर विड्याची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवा. अकरा. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. बारा. गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. तेरा. बाप्पासाठी कापसाचे एकवीस मण्यांचं वस्त्र नक्की करा. चौदा. पूजा करताना यजमानांनी उपरणं सोहळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. पंधरा. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी इत्यादी भांडे लख करून छान मांडणी करा. सोळा. गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला ताम्हण ठेवा. सतरा. देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. अठरा. बाप्पासाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की ठेवा. सोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी शक्य असल्यास एकवीस प्रकारच्या पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंदाचे फुलं नक्की अर्पण करा. एकोणीस. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. वीस. पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. एकवीस. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अति भक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.